नमस्कार. चित्रपटसृष्टी गाजवणाऱ्या एका सुप्रसिद्ध कलाकाराचे वयाच्या एकसष्टाव्या वर्षी दुःखद निधन झाल्याने कलाविश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग पाहूयात कोणते आहेत ते कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, हिंदी तसेच मल्याळम चित्रपट विश्वातील लोकप्रिय अभिनेते व दिग्दर्शक sangeet shivan यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या मृत्यूची बातमी ऐकताच बॉलिवूडपासून ते दाक्षिणात्य सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. त्यांनी यमला पगला दिवाना, क्या कूल है हम, अपना सपना मनी मनी असे चित्रपट बनवले आहेत. sangeet shivan यांनी वयाच्या एकसष्टाव्या वर्षी या जगाचा निरोप घेतला. दरम्यान त्यांच्या मृत्यूचे कारण अद्यापही समोर आलेले नाही. त्यांनी एकोणीसशे नव्वद साली सिनेसृष्टीत पदार्पण केले असून अनेक सुपरहिट चित्रपट या बॉलिवूडला दिले आहेत. या दिग्गज कलाकाराच्या जाण्याने सिनेसृष्टीची मोठी हानी झाली आहे.